चला गणपती बाप्पा बोल बजरंग. चला आपल्याला शुभेच्छा. ठाण्याचा राजा आठ थरांची ही सुंदर अशी सलामी आपण पाहणार आहोत. ठाण्याचा राजा govinda pathak, यानंतर कोपरी.
जे कार्यकर्ते गोविंदाचे कार्यकर्ते ते स्टेजवर आहे त्यांना नम्र विनंती आहे की कृपा करून स्टेजच्या खाली जायचं आहे. स्टेजवर भरपूर गर्दी झालेली आहे.
बाकीच्या गोविंद पथकांनी त्यांना थोडीशी मदत करायची आहे. बाजूला उभे राहून आपण हात वर करून त्यांना सपोर्ट द्यायचा आहे.
वा, सर्वांनी टाळ्या आहे.
आठ थरांची सुंदर सलामी.
सुंदर.
अगदी सावकाश उतरायचं आहे, घाई करू नका.
आरामात.
हळू, सावकाश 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 सावकाश, कोणी घाई करू नका. बाकीचे govinda pathak आपण हात वर करून उभे राहायचं, त्यांना सपोर्ट करायचा आहे व्यवस्थित खाली उतरण्यासाठी.
त्या गोविंदा पथकाने आठ थर लावलेले आहेत, त्यांचा हार्दिक आहे.
नंतर कोपरीचा राजा आपण लगेच सुरुवात करायची. आम्ही कोपरीकर, आम्ही कोपरीकर तयार राहायचं आपण लगेच.